नमस्कार, मी कविता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आजची रेसिपी आपली लीफ शेजवान मोमोजची आहे, कारण आजच्या रेसिपीमध्ये थोडंसं वेगळं इन्ग्रेडियंट्स आपण वापरले गेले आहेत. मोमोज तर तुम्ही नेहमी खाताच, पण आजच्या इन्ग्रेडियंट्समध्ये मोमोज आपण केलेले आहेत तेही लीफच्या आकारात. तर ही रेसिपी खूप वेगळी आणि डिफरंट होणार आहे. तर बघूया याचे काय काय साहित्य आपल्याला लागणार आहेत ते. आपण घेतला एक काचेचा बाऊल आणि काही व्हेजिटेबलचं, ज्या तुम्हाला व्हेजिटेबल आवडत असेल त्या तुम्ही घेऊ शकता. मी वापरला आहे पत्ताकोबी, गाजर आणि शिमला मिरची आणि कांद्याची पात. तर कांदासुद्धा त्यामध्ये ॲड केलेला आहे. तर आपण एका बाऊलमध्ये सगळं व्हेजिटेबल जे आपण कटिंग केलेल्या आहेत त्या सगळ्या मिक्स करून घ्यायच्या, एकत्र करायच्यात आणि छानपैकी एकजीव अशा करून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं मीठ. मिठाने छान भाज्यांना चव येते आणि आणि त्यालाच पाणी वगैरे सुटतं भाज्यांना. तर त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी असतं ते आपल्याला काढायचं आहे. त्यासाठी आपण अगोदर त्यामध्ये मीठ टाकून छान व्यवस्थित मिक्स करून त्याला दहा ते पंधरा पंधरा वीस मिनटं आपण त्याला झाकून असंच ठेवायचं आहे. पंधरा वीस मिनटांनंतर तुम्हाला मी दाखवते. आता हे बघा, पंधरा वीस मिनटानंतर छान मी ते ठेवलं होतं मॅरिनेट करायला. तर आता आपण पंधरा वीस मिनटानंतर ते झाकण काढलं आणि छान मिक्स करून घेतो. तर तुम्हाला मी दाखवते यामध्ये किती पाणी झालं आहे. तर आपण असंच एक सुती कपडा घ्यायचा आहे. तर त्यामध्ये सगळ्या व्हेजिटेबल आपण ज्या कटिंग केलेल्या आहेत, मिक्स करून घेतल्या होत्या, त्या सगळ्या त्या कपड्यावरती कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये मी सगळं बांधून घेते. त्यातलं एक्स्ट्रा जे पाणी असतं ते सगळं काढून घ्यायचं आहे. हे बघा, मी असं दाबून दाबून काढते. खूप जास्त प्रेशर करायचं नाही, म्हणजे अगदी हलक्या हाताने असं काढायचं आणि खूप भरपूर पाणी निघतं. आणि हे पाणी आपलं फेकून न देता ते आपलं व्हेजिटेबल सूपसुद्धा बनवू शकतो किंवा आपण हे पाणी आपण आप या रेसिपीमध्ये वापरणार आहोत. तर ते आपण साईडला ठेवूया. आणि हे जे आपण व्हेजिटेबलमधलं पाणी आपण काढलेलं आहे ते सगळं भाजी आपण वे मस्त मोकळ्या करून घ्यायच्या आहे. हे बघा, यात एवढं पाणी मी बाजूला काढलेलं आहे त्यातलं. तर आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण काय काय इन्ग्रेडियंट्स टाकणार ते बघूया. तर हे आहे आलं लसूण पेस्ट, एक टेबलस्पून आपण टाकलेली आहे. त्यामध्ये आपण काळी मिरी पावडर तीसुद्धा त्यामध्ये ॲड करायची आहे. त्याने एक छान वेग वेगळी टेक्स्चर येतं आणि खूप टेस्टी लागतं काळी मिरीमुळे. आणि आता याच्यामध्ये वापरले आहे एक सोया सॉस एक टेबलस्पून, शेजवान चटणी आणि मियोनीज. तर ह्या हे तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ते स्किपसुद्धा करू शकता. त्याऐवजी तुम्ही साधं तिखट मीठ हे टाकलं तरी खूप छान होतं. तर आपण त्यामध्ये टाकले हिरवी मिरची वाटून. तर लाल तिखट न टाकता हिरवी मिरची टाकली तर आणखी छान वेगळी टेस्ट येते. तर छानपैकी आपण मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं सारण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
सारण आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण करूया पारी, म्हणजे जी ज्यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे ते. तर आता आपण घेतलेलं आहे मैदा. मैद्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल टाकलेलं आहे. तर छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं आणि असं गोळा तयार करून घ्यायचा, जसं आपण हे करतो ना चपातीचं तसं. तर हे पाणी जे आपण साईडला काढलं होतं त्याच पाण्यात आपण ते भिजवतो आहे. थोडासा कलरमध्ये चेंज येईल, पण हेच पाणी त्यामध्ये वापरल्यामुळे आपलं कुठलंही व्हेजिटेबलचं जे प्रोटीन्स असतं ते वाया जात नाही. तर त्यामध्येच आपण ॲड करून आपण ते पीठ मळून घेतो आहे. पीठ छान आता मळून झालेलं आहे, मऊशीर झालेलं आहे आणि त्याला थोडंसं कपड्याखाली आपण झाकून पण ठेवलं होतं. तर आता छानपैकी असा गोळा घ्यायचा आहे, चपातीच्या लाटीपेक्षा थोडासा कमी, आणि छान असं छोटे छोटे पुरी टाईप आपण करायचं आहे. पुरीसारखं लाटून घ्यायचं आहे आणि त्याला थोडासा असा पानाचा लीफसारखा आकार द्यायचा आहे. मोमोजला तुम्ही कुठलाही शेप दिला तरी चालतं, कोणी मोदकासारखा करतात, तर कोणी वेगवेगळ्या प्रकारे करतात. तर मी असा लीफसारखा आकार केलेला आहे. तर मोमोजच्या याला भरपूर प्रॅक्टिस लागतं ते फो फोल्डिंग करण्यासाठी. तर मी लीफचा आकार केला. तर हा ह्या लीफचा आकार तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला नक्की सांगायचं आहे कमेंटमध्ये, आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करायचा आहे. अशा हलक्या हात हलक्या हाताने अशा आपल्याला हळूहळू करायचं आहे, खूप दाब द्यायचं नाही, नाही तर सारण त्यातून बाहेर पडण्याची शक्यता असते, म्हणून हळूहळू करायचं आणि छान मधून असं प्रेस करायचं. तर छान त्याला एक लीफचा आकार येतो, लीफच्या आकाराचं हे करायचं आणि मध्ये अशा चिमटीने थोडासा मैद्याचा हात घेऊन ते चिमटीने असं दाब द्यायचं, म्हणजे त्याला एक लीफ तयार होते.
फ्रेंड्स, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. छानपैकी मस्त असा लीफ आपला तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण दुसरे पण मोमोज लीफच्या आकाराचे करणार आहोत. परत मी तुम्हाला दाखवते. परत एक लाटी तशीच लाटायची आणि मध्ये सारण भरून त्याला असं चिमटीने फोल्ड करून मग मध्ये पानाचा आकार द्यायचा आणि छान प्रकारे असे मोमोज तयार करून घ्यायचे. खूप सुंदर tasty momos leaf Schezwan momos आपले रेडी झालेले आहेत. अशा प्रकारे आपण सगळे मोमोज करून घेतलेले आहेत. आता आपल्याला चाळणीला तेल लावून वाफवून घ्यायचे आहेत. तर चाळणीवर आपण सगळे मोमोज ठेवलेले आहेत. आता त्याला गरम पाणी ठेवलं आहे खाली आणि वरती मोमोज ठेवलेले आहेत चाळणीवरती. त्या चाळणीवरती वाफवून घेऊन नंतर आपण बघूया. हे बघा, मस्त वाफ देऊन खूप सुंदर शायनी आणि खूप चकाक अशी आलेली आहे आपल्या मोमोजला. तर छानपैकी मोमोज लीफ मोमोज तयार झालेले आहेत. हे मोमोज सुंदर लागतात शेजवान चटणीसह खायला किंवा सॉससोबत, टोमॅटो सॉस वगैरे असेल त्यासोबतसुद्धा खूप सुंदर लागतात. तर हे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे आभार. Thank you very much.